शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की आता शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफीचा निर्णय शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना मोठा फायदा, मोठा आर्थिक दिलासा अखेर मिळाला आहे. शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंतचं कर्ज आता पूर्णपणे माफ होणार आहे. त्या संबंधीचं महत्वपूर्ण असं अपडेट आलेलं असून शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे. दोन लाखापर्यंत सरसकट आता कर्जमाफी होणार आहे. त्या संबंधीचं महत्वपूर्ण असं अपडेट आलेलं असून आपल्या जिल्ह्याचं व तालुक्याचं नाव कमेंट करायचं आहे. तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आहे का, आम्ही ते चेक करून नक्की सांगू, जेणेकरून तुम्हाला मोठा आणि चांगलाच आर्थिक दिलासा मिळेल. बघा शेतकरी मित्रांनो, दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज आता माफ होणार आहे. ते संबंधीचं महत्वपूर्ण असा निर्णय शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना मोठा चांगलाच दिलासा अखेर दिलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल, जर तुमचं दोन जर तुम्ही शेती पिकांसाठी कर्ज घेतलेलं असेल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता आत्ताच स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी आता मीडियाशी बोलताना सांगितले आहे की शेतकऱ्यांचं अखेर दोन लाखापर्यंतचं कर्ज आम्ही माफ केलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, दोन लाखापर्यंतची कर्जमाफी अखेर झालेली आहे. कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. दोन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज अखेर शासनाने मा-, माफ केलेलं आहे. म्हणजेच की आता पूर्णपणे कर्ज आता दोन लाखापर्यंतच माफ होणार आहे. ते साठी दोन, दोन ते तीन कामे करायची आहेत. दोन ते तीन कागदपत्रे अखेर लागणार आहे. ती कागदपत्रे कोणती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल बघितल्यानंतर तुम्हाला महत्वपूर्ण असं अपडेट कळेल कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणकोणत्या तालुक्यामध्ये व किती महसूल मंडळ यासाठी पात्र ठरण्यात आलेलं आहे, कोणकोणत्या महसूल मंडळामध्ये कर्जमाफी होणार आहे, त्या संबंधीचं महत्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. पात्र महसूल मंडळाची यादी सुद्धा शासनामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे फक्त शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. अखेर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, शेतकऱ्यांना दिलासा. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की शेतकऱ्यांची अखेर कर्जमाफी केलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो केली असून तुम्हाला आणि मोठा चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की आता दोन लाखापर्यंतचा अखेर कर्ज अखेर मान माफ झालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, अखेर दोन लाखापर्यंतचं कर्ज माफ झालं असून शेतकऱ्यांना मोठा आणि चांगलाच दिलासा अखेर शासनामार्फत मिळाला आहे. म्हणजेच की रकमेचं पूर्णपणे वाटप सुद्धा झालेलं आहे. जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा अखेर मिळाला आहे, कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी चांगलीच मोठी दिलासा देणारी बातमी शासनामार्फत आलेली आहे. म्हणजेच की आता आत्ताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना मोठा आणि चांगलाच दिलासा मिळाला आहे. पंधरा जानेवारीपर्यंत बघा, पंधरा जानेवारीपर्यंत ही दोन का-, कागदपत्रे जमा केली तर तुमचं पूर्णपणे कर्जमाफ होणार आहे. ती दो-, दोन कागदपत्रे कोणती आहे ती फक्त आता व्हिडिओ, व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच किंवा नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगलाच मोठा दिलासा मिळेल. सर्व शेतकऱ्यांचं अखेर दोन लाखापर्यंतचं कर्जमाफ केलं जाणार आहे. यामार्फत शेतकऱ्यांना चांगलाच मोठा फायदा मिळाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप सुद्धा झालेलं आहे. जे शेतकरी पात्र आहे शेतकऱ्यांना चांगलाच मोठा आणि आर्थिक दिलासा अखेर मिळाला आहे, कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांना अखेर म्हणजेच की बँकेच्या खात्यावरती ही कर्जमाफीची रक्कम सोडण्यात आलेली आहे. म्हणजेच की दोन लाखापर्यंत ऑटोमॅटिक कर्ज आता माफ होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुमचं कर्ज हे दहा लाख असेल तर तुमचं आठ लाख हे तुम तुम्हाला स्वतः म्हणजेच की कर्ज फेडावं लागणार आहे. दोन लाख हे कर्ज आता शेत शेतकऱ्यांचं शासनामार्फत फेडण्यात आलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुमचं दोन लाख दीड लाख जरी कर्ज कर्ज असेल तर तुमचं पूर्णपणे आता दोन लाखापर्यंतची कर्जमाफी केली जाणार आहे. पाच लाख असेल तर तुमचं तीन लाख हे कर्ज तुम्हाला स्वतः भरावं लागेल. दोन लाखापर्यंतचं कर्ज अखेर शासन मान्य केलेलं आहे, म्हणजे की शासनामार्फत भरण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आपण जर पात्र शेतकरी असाल तर ही कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून म्हणजे की आता डीबीटीचं वाटप झालं असून शेतकऱ्यांना चांगलाच मोठा आणि दिलासा देणारी बातमी अखेर समोर आलेली आहे. कारण की आता शेतकऱ्यांचं पूर्णपणे अखेर कर्जमाफी केलंच जाणार आहे. कर्जमाफी संबंधीचं महत्वपूर्ण असं अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. आपण जर या पात्र जिल्ह्यामध्ये व पात्र महसूल मंडळामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप सुद्धा केलं जाणार असून शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर समोर आलेली आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप केलं जाणार आहे. या पात्र महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना आणि चांगलाच दिलासा मिळाला आहे, कारण की आता या पात्र महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी केलं जाणार आहे. बघा, अखेर माफ केलं जाणार असून शेतकऱ्यांना चांगलाच मोठा आणि दिलासा देणारा फायदा बघा फायदा सुद्धा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर समोर आलेली आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटपच झालं असून बघा शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा मिळाला आहे, कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून या पात्र महसूल मंडळामध्ये शेतकरी मित्रांनो, तुमच्याच पात्र महसूल मंडळामध्ये तुम्हाला चांगलाच मोठा आणि दिलासा देणारी बातमी अखेर समोर आली आहे. कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप सुद्धा झालेलं आहे. जे शेतकरी पात्र आहेत, ते महसूल मंडळ पात्र आहेत, त्या महसूल मंडळासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर समोर आली आहे. कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून या पात्र महसूल मंडळामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीची रक्कम सुद्धा वाटपाचं विस विस विस्थांतरित होण्यास सुद्धा सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे आपण जर या पात्र महसूल मंडळात राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर समोर आलेली आहे. कारण की रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा, आर्थिक दिलासा अखेर मिळाला आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. बघा, झाले असून तुम्हाला आणि चांगलाच मोठा आर्थिक दिलासा अखेर मिळणार आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती आलेली आहे. म्हणजेच की आता कर्जमाफी ही बँकेच्या खात्यावरून डायरेक्ट आता बँकेकडून जर तुम्ही तुमच्या पीक कर्ज घेतलं असेल तर तुमच्यासाठी आणि ज्यांनी दहा लाखापर्यंतचं पीक कर्ज घेतलेलं आहे त्यांचं दोन लाखापर्यंत, जर तुमचं तीन लाख कर्ज असेल तर तुमचं दोन लाखापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. तुम्हाला एक लाख हे कर्ज स्वतःच भरावं लागेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल तर पात्र पात्र महसूल मंडळामध्ये अखेर पूर्णपणे कर्जमाफीचा निर्देश लावण्यात आलेला असून शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं नाव कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून तुम्हाला पात्र महसूल मंडळ आहे का कमेंटद्वारे आम्ही रिप्लाय देऊन नक्कीच कळवू. बघा, यामध्ये बहुतांश पा महसूल मंडळ हे अपात्र सुद्धा ठरवण्यात आलेले आहे. म्हणजेच की टप्प्याटप्प्याने पंधरा जिल्ह्यातीलच महसूल मंडळ हे पात्र करण्यात आलेले असून पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पूर्णपणे अखेर कर्जमाफी झाली. कारण की आता पूर्णपणे कर्जमाफीचं निर्देश हे शासनामार्फत लावण्यात आलेले होते. ती कर्जमाफी अखेर पूर्णपणे झाली असून शेतकऱ्यांना मोठा आणि चांगलाच दिलासा अखेर मिळाला आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र महसूल मंडळामध्ये अखेर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा अखेर मिळाला आहे. कारण की आता पात्र महसूल मंडळामध्ये अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याची बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, या पात्र महसूल मंडळामध्ये अखेर कर्जमाफीचा दिनांक व तारीख सुद्धा शासनामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की डीबीटी मध्ये रक्कम सोडलेली आहे. दिनांक म्हणजेच की आजपासूनच बघा पूर्णपणे आता कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आजपासूनच वर्तवली जात आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, अशी ही माहिती आहे. म्हणजेच की या पात्र महसूल मंडळामध्ये बघा पंधरा जिल्ह्यातील बघा यामध्ये मराठवाड्यातील आठ जिल्हे असतील किंवा विदर्भातील बघा तीन जिल्हे आहेत. त्याचप्रमाणे बघा यामध्ये बहुतांश तालुके व जिल्हे आहेत. त्या बहुतांश तालुके व जिल्ह्यामधील आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर समोर आलेली आहे. कारण की आता पूर्णपणे पात्र महसूल मंडळामध्ये अखेर वाटप झाले असून शेतकऱ्यांना मोठा आणि चांगलाच दिलासा अखेर मिळाला. आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर समोर आलेली आहे. म्हणजेच की कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा अखेर मिळाला आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र महसूल मंडळामध्ये अखेर रक्कम सुद्धा येणार येणार आहे, म्हणजेच की सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांना मोठा आणि चांगलाच दिलासा अखेर मिळाला आहे. आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल. कारण की आता पूर्णपणे कर्जमाफीची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी ही समोर आलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तालुका जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन येणार आहोत. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज ठळक महत्त्वपूर्ण असं अपडेट बघायला मिळेल. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे, जेणेकरून तुमच्या तालुक्या व जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट घेऊन याचा प्रयत्न करत राहू. भेटत राहू. सोबत जय हिंद, जय महाराष्ट्र.